अशा आमच्यातल्या केसेस आहेत. अजून एक छोटासा विषय, जसं रस्त्याची केस आहे, सापटणे म्हणून गाव आहे आमच्या इथं, 200 फुटाचा भावाच्यातनं रस्ता होता साहेब. तहसीलदारांनी त्यांना अमान्य केलं, प्रांतांनी अमान्य केलं आणि गेले 6 वर्ष झालं त्याला शेतात जाता येत नाही, शेत पडीक पडले, फक्त 200 फूट. मग अशा जर निर्णय जर 6-6 वर्ष होणार नाहीत आणि मग तहसीलदारांनी पुन्हा परत अपील प्रांतांकड, प्रांतांनी फेटाळायचं पुन्हा तहसीलदारांकड, तर ह्याच्यासाठी आपण रस्ता द्यावा म्हणून आपण आग्रही आहात. 12 फुटाचा द्यावा हे देखील आपण सांगितलंय, सातबाऱ्यावर नोंद करावी हे देखील सांगितलंय, पोलीस बंदोबस्त आता मोफत देणार आहात, परंतु ह्याची नक्की खाली जी इम्प्लिमेंटेशन आहे ह्याच्यासाठी काहीतरी आपण करणं आवश्यक आहे. आपला उद्देश खूप चांगला आहे, आपण यातनं शेतकऱ्याची वादा भांडणं त्या ठिकाणी मिटवण्यासाठी करताय, आपलं अभिनंदन आहे. सगळ्या महाराष्ट्राच्या वतीनं आपल्याला दुवा देखील मिळेल की असे शेतकरी अडकलेले, परंतु यातून आमची विनंती आहे की ह्याची इम्प्लिमेंटेशन कसं आणि काय होणार हे देखील महत्वाचं आहे.